नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
कुरुंदवाड पोलिसांकडून अवैध धंद्यांवर कारवाई सुरूच. एकाच दिवशी आठ ठिकाणी धडक कारवाई. कुरुंदवाड पोलिसांनी गुन्हेगारी व अवैध धंद्यांवर कडक कारवाई करण्यासाठी एकाच दिवशी विविध ठिकाणी धडक कारवाई केली. या मोहिमेमध्ये गांजा सेवन, मटका जुगार, मावा विक्री आणि ड्रिंक अँड ड्राईव्ह अशा एकूण आठ प्रकरणांमध्ये गुन्हे दाखल करून आठ आरोपींना अटक करत कारवाई केली. गोठणपूर येथील पवन दत्तात्रय काळे, राहणार गोठणपूर, याला कुरुंदवाड येथील भाजी मंडई परिसरातून गांजा सेवन करताना अटक करण्यात आली. पोलिसांनी त्याच्याकडून चिलीम, गांजा व तंबाखू जप्त केली. त्याच्याविरुद्ध NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. दत्तवाड, तालुका शिरोळ येथील सार्वजनिक रस्त्यावर मटका जुगार सुरू असताना निर्माण कांबळे व बाबासाहेब पाटील यांना अटक करण्यात आली. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून रोख रक्कम व मटक्याच्या चिठ्ठ्या जप्त केल्या. दोघांविरुद्ध संबंधित कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. माळभाग येथील राधे पान शॉपवर छापा टाकून दुकान मालक दत्तात्रय सूर्यवंशी याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. दुकानातून सुगंधित तंबाखू आणि सुपारीचे एकूण 50 पुड्यांचा अवैध साठा जप्त करण्यात आला. वाहन चालवताना मद्यपान केल्याच्या दोन स्वतंत्र प्रकरणांवर कारवाई करत संबंधित चालकांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले. या एकदिवसीय मोहिमेत आठ गुन्हे नोंदवले गेलेत. सागर खाडे, राजेंद्र पवार, नितीन साबळे, बाळासाहेब कोळी, अनिल चव्हाण, ज्ञानदेव सानप, विवेक कराडे यांच्या पथकाने ही कारवाई केली. भांडाफोड न्यूजसाठी सहसंपादक विवेक कांबळे.